हॅलो हाय फ्रेंड्स, मी आज हे futane भट्टीसारखे एक मिनटात कसे बनवतात ते दाखवणार आहे. हे लाल चणे भिजत टाकले आहे, हरभरा चणे, त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे, ते भिजत ठेवलं एक मिनटासाठी. मग कसे बनवतात ते तुम्हाला दाखवेन. आता मी हे हरभरा चण्याचं पाणी गाळून घेतलं आहे, हे बघा. यामध्ये मी आता मीठ टाकलं आहे, ते चांगलं भाजून दे, मग मी हरभरा चणे टाकेन. आता मी टाकते हरभरा चणे. हे बघा, हरभरा चणे मस्त फुलले आहेत, ते पण मी एक मिनिटात करून दाखवलं. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण करून पहा नक्की. आता मी काढते प्लेटमध्ये. बाय.
आईस कटकय.